नमस्कार, स्वागत आहे life and much मोरमध्ये. आज आपण पाहणार आहोत आमसूलपासून घरीच कोकम आगळ कसे बनवायचे. कोकम सरबत पिल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते. कोकम सरबतामुळे आपल्या शरीरातील पित्तनाश होते. बाजारातून आमसूल विकत आणायचे आहे. हे आमसूल मी कोकणातून आणले आहे. एक वाटी आमसूल मोजून घ्यायचे आहे. हे एक कप गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. साधारण वीस मिनटं आपल्याला हे आमसूल भिजत ठेवायचे आहे. त्यामुळे हा जो काही आमसुलाचा रंग आहे तो पाण्यामध्ये उतरणार आहे आणि आमसुलाची जी काही साल आहे ती पातळ होणार आहे. वीस मिनटं हे मिश्रण तुम्ही न झाकता ठेवायचे आहे. वीस मिनटानंतर आपल्याला असे दिसेल की आमसुलाची साल एकदम पातळ झाली आहे आणि आमसुलाला आमसुलाचे जे काही पाणी आहे ते गडद लाल कलरचे तुम्हाला दिसेल. आणि हे पहा, आपल्या हाताला याचा जो काही रंग आहे तो गडद लागलेला दिसत आहे आणि ही जी साल आहे ती एकदम पातळ झालेली आहे आणि हे आमसूल पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेले आहे. हे सगळे मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्यासहित घालून बारीक करून घ्यायचे आहे. नंतर हे सगळं मिश्रण आपल्याला एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. एक कप आमसुलासाठी आपल्याला दोन कप साखर घालावयाची आहे. हे सर्व मिश्रण आमसूल आणि साखर हे एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवून एकसारखे हलवत राहायचे आहे. साधारण आठ मिनटं आपल्याला हे मिश्रण एकसारखे हलवायचे आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला असे दिसून येईल की यातून बारीक बारीक बुडबुडे येतील. त्यावेळी हे साखर पातळ होऊन आपल्या आमसूलमध्ये मिक्स होत असेल. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार मीठ आणि जिरेपूड टाकावयाची आहे. हे मिश्रण लगेच गरम असताना आपल्याला एका बा बारीक चाळणीतून पटकन गाळून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण गाळून झाल्यानंतर आपल्याला एका काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. हे सर्व मिश्रण साधारण सहा महिने फ्रीजला स्टोअर राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.